भारतीय जनता पार्टी व युवा मोर्चा आर्वी विधानसभा मतदारसंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटक भाजप वर्धा जिल्हाध्यक्ष श्री संजयजी गोते होते, तर अध्यक्षस्थानी महाराष्ट्र विधान परिषदेचे आमदार श्री दादाराव केचे साहेब होते. प्रमुख अतिथी म्हणून माजी खासदार सुरेशराव वाघमारे, भाजप प्रदेश सचिव सौ सरिताताई गाखरे, माजी अध्यक्ष वर्धा नागरी बँक श्री अनिल जोशी, प्राध्यापक प्रशांत सव्वालाखे आणि श्री विनय डोळे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात आर्वी, आष्टी आणि कारंजा तालुक्यातील 10वी व 12वीतील यशस्वी गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी आपल्या मेहनतीने मिळवलेल्या यशाचे कौतुक करताना उपस्थित मान्यवरांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचं आयोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि प्रेरणादायी पद्धतीने झाले. विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. हा कार्यक्रम शिक्षणात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देणारा ठरला. आर्वी प्रतिनिधी राजू डोंगरे.